बागलाण: आमदार दिलीप बोरसे व सामाजिक कार्यकर्ते तथा रुग्णमित्र श्याम बगडाने ठरत आहेत गरजू रुग्णांसाठी देवदूत. नेहमीप्रमाणे शेड्युल व्यस्त असताना तालुक्याच्या क्षेत्रफळाच्या मानाने सगळ्या ठिकाणी नागरिकांच्या संपर्कात असून आमदार बोरसे यांनी आमदार म्हणून निवडून आल्यापासून गरीब व गरजू दुर्धर आजारावरील रुग्णांना वैयक्तिक आर्थिक मदत देऊन त्यांना प्रसंगी गाडीच्या व्यवस्था करून देऊन मुंबईपर्यंत सामाजिक कार्यकर्ते तथा रुग्णमित्र श्याम बगडामार्फत सेवा देऊन एक नवीन आदर्श निर्माण केला आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे याप्रमाणे अतिशय गरीब दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना माहितीचा अभाव असल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या आजारावरील मोफत उपचारांची किमान माहिती नाही, तसेच वेळप्रसंगी आपला जीव गमवावा लागतो. हा सारासार विचार करून आमदार बोरसे यांनी पाच वर्षातील कार्यकाळात झपाट्याने व्यक्तिगतरित्या सामाजिक कार्यकर्ते श्याम बगडाने यांच्यामार्फत दररोज नामपूर रोड येथील संपर्क कार्यालयात आमदार साहेबांकडे आलेल्या रुग्णांची भेट घेऊन कोणत्या हॉस्पिटलला कोणता उपचार मोफत होईल किंवा कसे याबाबत मार्गदर्शन करून पुढील उपचारासाठी नाशिक, मुंबई, इगतपुरी, धुळे, मालेगाव, कळवण येथे नेहमीच स्वतःच्या खिशातून पैसे देऊन पाठवत असत. मी भरपूर आमदार बघितले आणि पैसेवाले देखील बघितले, परंतु माणसातला देव माणूसच अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे. ते मागील काही काळात आमदार नसताना सुद्धा प्रचंड गरिबीतील रुग्णांना मदत करतच होते. असे भरपूर उदाहरण आहेत. मागील आठवड्यात यश यशवंत माळी वय अठरा महिने, राहणार कातरवेल, तालुका बागलाण यांचे हृदयाला गाठ असल्यामुळे ऑपरेशन करणे अत्यंत गरजेचे होते. त्यांचे पालक यशवंत माळी व आई राणीबाई यशवंत माळी यांनी आमदार बोरसे यांना प्रत्यक्ष भेटून कैफियत मांडली. आमदार बोरसे साहेबांनी मला सर्व घटना सांगून पुढील सहकार्य करण्यास व ऑपरेशन करण्यास सांगितले. साहेबांनी मुंबईपर्यंत गाडी दिल्यामुळे फोर्टिस रुग्णालय मुलुंड येथे त्या यश नावाच्या लहान बाळाची यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. तसेच त्यांच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरील समाधान बरेच काही सांगून जात होते. बऱ्याचदा आगीच्या घटना घडल्या, तालुक्यात घडल्या, सर्वांना आर्थिक मदत देऊ केली. असा माणूस पुन्हा तालुक्याला कधीही भविष्यात मिळणार नाही. मी कुठल्याही पक्षाला साधा सदस्य देखील नाही. माणुसकीने माणुसकीला जवळ आणले ते म्हणजे दिलीप बोरसे साहेब. ज्यांना अडचणीच्या काळातील माणसाला मदत करायची इच्छा आहे ते म्हणजे दिलीप बोरसे साहेब. सदर आमदार साहेबांना कुठलाही गर्व नाही. माणसांची नाळ जोडलेला आमदार म्हणजे दिलीप बोरसे साहेब. पैशांचा तर अजिबात हव्यास नाही, कारण त्यांना ते आवडत नाही. का त्यांच्याविषयी दोन शब्द लिहावा असे वाटले म्हणून हे टाकण्याचा अजिबात माझा प्रयत्न नाही.
राजकीय हेतू.
जे सत्य आहे ते माणसाने सांगत राहावे. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अहिरे परशुराम.